आपण प्रत्येकच जण कोणत्या ना कोणत्या अशा परिस्थितीमधून जातोय की जी परिस्थिती बदलायला हवी असं आपल्याला वाटतंय. आपल्याला कोणाचा तरी सध्या त्रास होतोय, कोणी कोणीतरी आपल्याला सध्या त्रास देतंय किंवा मागे असं काहीतरी घडून गेलंय की ज्यामुळे आपल्याला प्रचंड त्रास झालाय आणि तो त्रास इतका झालाय की ते लोक सातत्याने आपल्या समोर आहेत आणि आपल्याला त्यांना सामोरं जाणं कठीण जातंय. ते समोर आले की आपली चिडचिड होते किंवा बरेच जण असं म्हणतात की ह्या व्यक्तीला बघितलं ना माझी तळपायाची आग मस्तकापर्यंत जाते. असं बऱ्याचदा आपल्याला होत असतं, कारण साहजिकच आहे कधी कधी खरंच आपल्याला एखाद्या व्यक्तीकडून खूप त्रास झालेला असतो. पण मग ह्या सगळ्या परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी आपण काही केलंय का? आपण नुसताच असं म्हणत राहतो की मला त्रास होतोय, मला या व्यक्तीचा राग येतोय किंवा ही व्यक्ती माझ्यासमोर आली की मला खूप वाईट वाटतं, खूप चिडचिड होते, खूप राग येतो. आणि बऱ्याच जणांना असंही होतं की जेव्हा ते एकांतामध्ये असतात, एकटे असतात, जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळतो, जेव्हा ते काहीच करत नसतात, त्यावेळेला ते भूतकाळामध्ये जातात. ज्यांनी ज्यांनी त्यांना त्रास दिलेला आहे ती सगळी चित्र डोळ्यासमोर यायला सुरुवात होते. आत्ता वर्तमानामध्ये सुद्धा आपल्याला काही ना काही असे त्रास असतात, अशा परिस्थिती आपल्या आजूबाजूला असतात की आपल्याला ह्यातून बाहेर पडायचं आहे, बाहेर पडावंसं वाटतंय. पण जितकं आपल्याला बाहेर पडावंसं वाटतंय त्याच्यापेक्षा जास्त वेळा आपण आपले त्रासच बोलत राहतोय. मग आता असं असताना ह्या परिस्थितीमधून बाहेर कसं पडायचं? तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण हे जे त्रास आपल्याला होत आहेत हे बोलणं ज्या वेळेला बंद करणार आहोत त्यावेळेला आपल्या जीवनाचं चित्र खरोखर बदलणार आहे. नमस्कार, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी काउन्सिलर आहे आणि आजवर मी बरेच सेशन्स घेतले तेव्हा लक्षात आलं, एकतर आपण अशा कोणत्या तरी वाईट परिस्थितीमध्ये अडकलो गेलोय किंवा भूतकाळामध्ये आपण अशा एखाद्या वाईट परिस्थितीमध्ये अडकलेलो होतो की त्यातून पूर्णपणे आपल्याला बाहेर पडता आलेलं नाहीये. त्रास होता तो होऊन गेलेला आहे, आपल्याला खूप त्रास झालाय, आपण खूप सहन केलेला आहे, पण आता आपल्याला ह्यातून बाहेर पडायचं आहे. बाहेर पडण्यासाठी इच्छाशक्ती खूप मोठं रोल प्ले करते. आपली मानसिक स्थिती बदलण्यासाठी स्वतःमध्ये इच्छाशक्ती निर्माण करावी लागते. ती निर्माण करणं खूप जास्त गरजेचं आहे. मला सांगा, जर आपण हेच घोकत राहिलो की मला असं झालं होतं, त्यांच्यामुळे हे झालं, यांच्यामुळे ते झालं, आत्ता सुद्धा तसंच होतंय, मग मी आता काय करू, मग हेच आपण बोलत राहतोय आणि यातून बाहेर पडायचे मार्ग आपणच ब्लॉक करतोय. त्यामुळं सध्या आपण पहिली स्टेप हे स्वीकारूया की जो काही माझा भूतकाळ होता तो मला मान्य आहे, जो काही माझा वर्तमान काळ आहे तो मला मान्य आहे आणि आता मला ही इच्छा माझ्या मनामध्ये निर्माण करायची आहे की हे जे सगळं चित्र आहे हे बदलणार आहे, ह्यातून मी बाहेर पडणार आहे आणि मला बाहेर पडायचं आहे.
हे असं बोलायला सुरुवात केल्यानंतर फक्त ही तीन वाक्य बोलायला सुरुवात जर आपण केली ना की मला यातून बाहेर पडायचं आहे, माझ्या आजूबाजूची परिस्थिती बदलत आहे आणि या बदलांना मी स्वीकारत आहे, सकारात्मक बदल माझ्यामध्ये होत आहेत, आजूबाजूची माझ्या परिस्थिती जी आहे ती माझ्या प्रगतीसाठी पूरक आहे, इतकी वाक्य आपण नुसतं म्हणायला सुरुवात केली की आपोआपच आपल्याला मार्ग मिळत जाणार आहे. आपली ना इच्छाशक्ती कमी पडते, आपण तक्रारी जास्त करतो आणि इच्छाशक्ती कमी ठेवतो. तक्रारी करायचं नाही असं होणारच नाही. आपलं मन आहे, आपल्याला भावना आहेत, आपल्याला त्रास होणार, आपण ह्या तक्रारी केल्या पाहिजेत. करा तुम्ही वहीमध्ये सगळ्या तक्रारी लिहा, मैत्रिणीजवळ करा, पण तितक्या जास्त वेळा आपण चांगलं बोलायचं आहे. मला ह्यातून बाहेर पडायचं आहे आणि यातून बाहेर पडण्यासाठी मी प्रयत्नात आहे, हे जास्त बोला तक्रारींपेक्षा. तेव्हा ती इच्छाशक्ती निर्माण होते आणि तशा परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होते. एखादं नातं घ्या, त्या नात्याकडून आपल्याला खूप दुःख मिळालेलं आहे किंवा मिळत आहे अजून सुद्धा, पण ते नातं आपल्याला सोडून जमणारच नाहीये, आपल्याला चालणारच नाहीये. मग त्या नात्यासोबत राहावं तर लागणारच आहे आपल्याला. मग रडत खडत जगण्यापेक्षा अशी, अशी इच्छाशक्ती निर्माण करूया की आता इथून पुढे या नात्याकडून मला फक्त आणि फक्त प्रेम आणि सपोर्टच मिळतोय. सुरुवातीला ही जी इच्छा आहे ही निर्माण व्हायला सुद्धा त्रास होईल. आपल्याला असं वाटेल की ह्या व्यक्तीकडून मला किती त्रास झालाय आणि हा काय मला सुखात ठेवणार आहे, ही काय व्यक्ती मला प्रेम देणार आहे. पण तरी देखील थोडंसं सजग होऊयात, थोडंसं जागरूक होऊयात आणि थोडं जबरदस्तीने तो विचार करायला सुरुवात करूयात की हो, मला या व्यक्तीकडून प्रेम मिळणार आहे, मला या व्यक्तीकडून आदर मिळत आहे, मला या व्यक्तीकडून प्रेम मिळत आहे. आठ ते दहा दिवस आपण स्वतःवर जबरदस्ती केली आणि जबरदस्तीने या गोष्टी म्हणायला लागलो, त्यावेळेला आपोआपच या तो जो आनंद आहे त्या व्यक्तीकडून थोडंसं दोन टक्के का होईना प्रेम आपल्याला मिळायला लागेल. जेव्हा आपलं Sayali Chougule हे चॅनल व्हायरल होत नव्हतं त्यावेळेला मला प्रचंड त्रास झाला होता आणि अगदी यूट्यूब चॅनल मी बंद करणार या निर्णयावरती होते. पण मी असा विचार केला की एक प्रयत्न करून बघूयात. मग त्यावेळेला अगदी मी वेड्यासारखी म्हणायचे, महिनाभर मी अफर्मेशन्स म्हटले की माझ्या चॅनलवरती एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, माझ्या चॅनलवरती एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तेव्हा ती इच्छा निर्माण सुद्धा माझ्या मनामध्ये होत नव्हती, मला विश्वासच बसत नव्हता की असं कधीतरी होईल म्हणून. पण तसं मी म्हणायला सुरुवात केल्यानंतर आपोआपच मला मार्ग मिळत गेले. म्हणजे पूर्वी आपल्या चॅनलचं कॉन्टेंट हे खूप वेगळं होतं, पण ज्या वेळेला मी ही इच्छा निर्माण केली मनामध्ये की नाही मला काहीही करून सर्वांपर्यंत पोहोचायचंय, त्यावेळेला मला मार्ग सुद्धा सापडले. माझे जे लेख होते लिहिलेले की एकटं वाटतंय का किंवा एकांतामध्ये काय करावं, जे काही सायकोलॉजिकल लेख होते ते लेख मी त्याचे व्हिडिओज करायला मी सुरुवात केली आणि ते तुम्हाला सर्वांना आवडायला लागले. म्हणजे मला हे कळालं, कुठून तरी मला याची जाणीव झाली किंवा काहीतरी झाली जादू आणि मला ते समजलं की तुम्हाला नेमकं काय हवंय. माझ्याकडून ते यायला लागलं आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचायला लागलं. मार्ग कसा आणि कधी मिळेल आपण नाही सांगू शकत. फक्त इच्छाशक्ती निर्माण करणं खूप जास्त गरजेचं आहे. खूप स्वतःला जबरदस्ती करावी लागते, खूप जास्त सातत्य ठेवावं लागतं, खूप स्वतःला पुश करावं लागतं. आणि खूपदा मी स्वतःला पुश केलंय. मी खूपदा वेड्यासारखी लिहिलेली आहे, वेड्यासारखं मी मला जे हवंय, मला जे मिळवायचं आहे त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. तशी चित्र मी माझ्या डोळ्यासमोर निर्माण केलेली आहेत, इमॅजिन केलेली आहेत आणि मग हळूहळू तसेच लोक किंवा तशा संधी माझ्या जीवनामध्ये यायला सुरुवात झाली. बरेचसे नकारात्मक लोक किंवा बऱ्याचशा नकारात्मक घटना आपोआपच दुरावल्या, लांब जायला लागल्या आणि फक्त सकारात्मक गोष्टी जीवनामध्ये यायला सुरुवात झाली. हे का? फक्त एक इच्छाशक्ती की मला माझं आयुष्य बदलायचं आहे. ती इच्छाशक्ती स्वतःमध्ये निर्माण करा, जबरदस्तीने करा. आपली मानसिक परिस्थिती कशी आहे याच्यावरती आपलं भविष्य ठरणार आहे. आणि म्हणूनच आत्ता वर्तमान काळामध्ये भूतकाळातल्या गोष्टी धरून बसण्यापेक्षा आत्ताची मानसिक परिस्थिती आपली, मानसिक स्थिती आपली छान करूयात, म्हणजे आपला भविष्यकाळ आपोआपच छान होईल. मग यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. वाचन आहे, लिखाण आहे, निसर्गामध्ये फिरणं आहे, स्वतःसाठी अफर्मेशन्स म्हणणं आहे, ध्यान आहे, भरपूर गोष्टी आपण करू शकतो. सातत्याने केल्या या सगळ्या गोष्टी तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होईल. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे तक्रारी करणं थांबवून इच्छाशक्तीवर काम करायला सुरुवात करूया. मला हे हवंय आणि काहीही झालं तरी मी हे मिळवणार. भलेही ते कसं मिळवणार आपल्याला आत्ता सांगता येत नसेल, आपल्याला आत्ता त्याचा मार्ग माहिती नसेल की अमुक अमुक ठिकाण आहे, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचंय, आपल्या जीवनाचं ध्येय ते ध्येय आहे, पण आपल्याला माहिती नाहीये तिथपर्यंत कसं पोहोचायचं. पण तरी देखील सातत्याने ही इच्छाशक्ती व्यक्त करूयात की मी तिथपर्यंत पोहोचलीये, मी माझं ध्येय मिळवलेलं आहे. आपोआपच तशा गोष्टी घडायला सुरुवात होईल. सर्वात आधी आपल्याला इच्छाशक्तीवरती काम करायचं आहे आणि आयुष्यातली जादू अनुभवायची आहे. आजपासून आत्ताची वर्तमानातली मानसिक अवस्था आपली सुधारायचा आपण प्रयत्न करूयात. त्यासाठी बऱ्याच जणांना आपल्याला माफ करावं लागेल, बऱ्याच घटनांना आपल्याला जाणीवपूर्वक विसरावं लागेल आणि स्वतःच स्वतःसाठी आनंद निर्माण करावा लागेल आणि आपण ते करू शकणार आहोत. आत्ता इथंपर्यंतच थांबते. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन विषयासोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.